Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
विट्यात श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाच्या दिंडीचे आळंदीकडे प्रस्थान झालंय. विठ्ठलाच्या जयघोषात आणि माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांच्या उपस्थित ही दिंडी विट्यातून रवाना झाली आहे. यावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि विठ्ठलाचा जयघोष करत वारकऱ्यांनी विटा शहर दुमदुमून सोडलंय.
बोला पुंडलिक वरद हरी श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. देव नाथ बाबाच्या नावानं.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
एक चांगलं वारकरी संप्रदायाचं वातावरण विटे शहरामध्ये तयार होतं. त्यामुळे हे सगळी भक्तमंडळी गुण्यागोविंदानं, आनंदानं या निमित्तानं विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी एक वेगळ्या प्रकारच्या भावनिक आणि आध्यात्मिक अशा वातावरणामध्ये विट्यातून रवाना होतात. आम्ही सर्व विटेकर मंडळी या ना त्या रूपानं त्यांना सहकार्य करतच असतो.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
श्री वारकरी संप्रदाय जी दिंडी विट्यातून गेल्या 11 वर्षापासून निघते, तर म्हणजे या दिंडीला फार मोठा इतिहास आहे. अगदी बुवा लोटके आणि हरिभाऊ कदम यांच्यापासून याच्या कितीतरी अगोदरपासून दिंडी निघत होती, परंतु या 14 सालापासून वेगळे रजिस्ट्रेशन करून ही भैरवनाथ वारकरी संप्रदायाची दिंडी आता विट्यातून निघते. तशाच प्रकारे अनेक दोन दिंड्या निघतात. काही आषाढी वारीला जातात, काही माघी वारीला जातात, कार्तिक वारीला जातात. आम्ही सर्व विटेकर मंडळी या ना त्या रूपानं त्यांना सहकार्य करतच असतो.
याहीपेक्षा या सगळ्या वातावरणामध्ये अत्यंत विधायक पद्धतीनं सकारात्मकदृष्ट्या हे लोक सहभागी होतात, हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. अनेक संप्रदाय आहेत, पण पारंपरिक पद्धतीनं आध्यात्मिक संप्रदायाला एक वेगळ्या प्रकारचं महत्त्व आहे आणि या संप्रदायाच्या माध्यमातून श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर आषाढी वारी या निमित्तानं या ठिकाणी समाविष्ट होणाऱ्या सगळ्या आबालवृद्धांना सर्वांना आम्ही विटेकरांच्या वतीनं या निमित्तानं आज निरोप देतो आणि तुमची वारी सफल आणि सफल व्हावी आणि परमेश्वरानं विठ्ठलानं आपल्या सर्वांना सुखी समाधानी ठेवावं, सर्वांच्या या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एकमेकाचा एकोपा जिव्हाळा सांभाळावा अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वर चरणी करतो. सगळ्यांना या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाची स्थापना 2014 साली झाली. आता या वारकरी संप्रदायाला 11 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याचबरोबर या वारकरी संप्रदायाच्या वतीने सामाजिक उपक्रम सुद्धा राबवण्यात आलेले आहेत. आतापर्यंत आपण जे या वारकरी संप्रदायाला जे भाविक भक्त देणगी देत असतात किंवा धान्य देत असतात त्यांच्यासाठी आतापर्यंत 2000 ज्ञानेश्वरी व तुकाराम गाथा आतापर्यंत आपण वाटप केलेले आहेत. त्याचबरोबर या वारकरी संप्रदायामध्ये 150 ते 200 वारकरी पायी आळंदी ते पंढरपूर पायी वारी करत असतात. त्याचबरोबर आपण कोविड काळात सुद्धा मुख्यमंत्री सहाय्यता निधीस 11,000 रुपयाचा धनादेश या ठिकाणी विटा तहसीलदार या ठिकाणी आपण सुपूर्द केलेला होता. आता आपल्या दिंडीचं मार्गक्रमण विट्यातनं कसं होतं तर नाथबाबाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी आरती केली जाते. आरती करून सर्व वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात विठू माऊलीचा जयघोष करीत तसंच मारुतीच्या मंदिरापाशी येतात. तिथं मारुतींची आरती केली जाते. त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरापाशी येतात, तिथं सुद्धा विठुरायाची आरती केली जाते. तिथं विठुरायाचं नामस्मरण केलं जातं. तसंच पाण्याच्या टाकीपाशी येऊन तसंच बापट डॉक्टर यांच्या मारुती मंदिरापाशी येऊन तिथं सुद्धा आरती करून तसंच कराड रोडला रेवण सिद्ध स्टील फर्निचर या ठिकाणी दिंडी येते आणि ट्रक, टेम्पो आणि ST इथं येऊन थांबतात. तिथं येऊन विठुरामाचं गजर केला जातो. त्यानंतर ट्रकाच्यापाशी आपण नारळ फोडतो. नारळ फोडून सर्व वारकरी गुन्ह्या गोविंदाने ट्रकात बसून आळंदीकडे प्रस्थान करतात.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.